पी हळद नि हो गोरी ह्या म्हणीमागे खरंच काहीतरी अर्थ असेल का? हळद पिल्यानंतर खरंच कोणीतरी गोरं होत असेल का? हळद हा आपल्या भारतीय संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. आपल्याला कुठे खरचटलं तरी आपण त्या जखमेवर हळद लावतो आणि ती जखम भरून येते. लग्न समारंभामध्ये हळदीचा विधी हा विशेष विधी असतो. अनेक ठिकाणी एकमेकांना हळद लावली जाते, अनेक ठिकाणी ही हळद एकमेकांना चारली सुद्धा जाते. वर वधूंनी ही हळद लावून लग्नाच्या दिवशी सुंदर तुकतुकीत दिसावं, त्यांची त्वचा तजेलदार दिसावी म्हणून ही हळद वापरली जाते. म्हणून हा हळदीचा समारंभ आपल्या लग्नात आला असं वाटतं. परंतु ही जी पवित्र हळद होती ती मागच्या काही वर्षात भेसळीच्या फेऱ्यात कुठेतरी गुरफटलेली. अनेक ठिकाणी मक्याचं पीठ या हळदीमध्ये मिक्स केलं जातं, त्यामुळे वर वधूला याचा फायदा होण्याऐवजी नुकसानच होतं. आणि आम्ही तुम्हाला खात्री देतो की P I P agro बनवत असलेली हळदीची पावडर जर तुम्ही लग्नाच्या वेळी लावली तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे केमिकल सौंदर्य प्रसाधनं लावायची गरज पडणार नाही. कारण पी हळद नि हो गोरी ही म्हण आपल्या पूर्वजांनी जेव्हा केली होती तेव्हा त्यांना त्या हळदीचं महत्त्व माहिती होतं. मग अशी हळद ऑर्डर करण्यासाठी तुम्ही W W W dot P I P agro dot com यांच्याकडे जरूर ऑर्डर करू शकता. आम्हाला खात्री आहे की ज्याप्रमाणे ही हळद तुम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये टाकल्यानंतर त्याचा रंग भरून येतो, त्याचप्रमाणे तुम्ही आमची हळद जर तुमच्या लग्न समारंभात वापरली तर तुमचं आयुष्य ह्याच रंगाने खुलून येईल. मग ऑर्डर करताय ना, तर आजच ऑर्डर करा. धन्यवाद. तुम्हा सगळ्यांना ज्यांचं ज्यांचं लग्न ठरलंय त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.